यावर्षी मात्र आषाढीनिमित्त पंढरपूरमध्ये व्ही आय पी दर्शन बंद केले, त्यामुळे मात्र दर्शन आता लवकर होत आहेत. कारण की दर्शन रांग हे गोपाळपूरमध्ये असताना फक्त पाच तासामध्ये भाविक थेट विठुरायाच्या चरणापाशी पोहोचू लागले आहेत. याआधी याच दर्शनासाठी पंधरा ते सोळा तास लागायचे, आता केवळ पाच तासात विठ्ठलाचे दर्शन होत असल्याने भाविकातून मात्र समाधान व्यक्त केलं जात आहे. खरं तर आषाढी यंदा विक्रमी होणार अशी परिस्थिती आहे. आषाढी एकादशीला सोहळ्याला अजून चार दिवसांचा अवधी असताना देवांच्या दर्शनाचे रांगेत दोन लाखापेक्षा जास्त भाविक उभे आहेत. तर इतर वेळेला दर्शन रांग गोपाळपूरमध्ये असताना भाविकांना पंधरा ते सोळा तास इतका वेळ लागायचा. मात्र यंदा व्ही आय पी दर्शन पूर्णपणे बंद करण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे भाविकांना दर्शनाचा पंधरा तासाचा वेळ केवळ पाच तासावर येऊन पोहोचला आहे. त्यामुळे संपूर्ण भाविक हे आता समाधान दर्शन देखील घेत आहेत.